आज 14 एप्रिल 2024, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती. हे जगदवंद्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला जी राज्यघटना आणि संविधान दिलं, आज देशामध्ये गलोगलीमध्ये शोर आहे की भारताचं संविधान वाचलं पाहिजे, देश वाचला पाहिजे. संविधानावर हमला होतो आहे. बाबासाहेबांनी या संविधानामध्ये 100% प्युअर गॅरंटी दिली आहे, न्यायाची, बंधुत्वाची, समतेची व स्वातंत्र्याची, अभिव्यक्ती स्वातंत्र्याची, मौलिक अधिकाराची गॅरंटी दिलेली आहे. बाबासाहेबांनी मौलिक अधिकारामध्ये एक महत्वाचा अधिकार दिलेला आहे, तो म्हणजे मताचा अधिकार. या मताच्या अधिकारामध्ये दोन अधिकार दिलेले आहेत आपल्याला. पहिला अधिकार आहे राजा बनण्याचा अधिकार, निवडणूक लढवण्याचा अधिकार, उमेदवार होण्याचा अधिकार, मत मागण्याचा अधिकार, निवडून येऊन राज्य करण्याचा, जनतेची सेवा करण्याचा अधिकार दिलेला आहे. दुसरा अधिकार, स्वतःला येता येत नसेल तर आमचा राजा कोण बनला पाहिजे, राजा कसा असला पाहिजे आणि कोणाला निवडून आणलं पाहिजे, दर 5 वर्षाला या निवडणुकीचा अधिकार दिलेला आहे. तो अधिकार गेल्या 20 वर्षामध्ये EVMच्या माध्यमातून, या मशीनच्या माध्यमातून चोरी होत आहे. माझ्या अधिकाराची चोरी होत आहे. मी 2004च्या पूर्वी मताचा अधिकार वापरलेला आहे. मी एक वेळा जिल्हा परिषदला 97 मध्ये निवडून सुद्धा आलोय, नांदेड जिल्हा परिषदेचा सदस्य झालोय आणि माझा मताचा अधिकार वापरत असताना बॅलेट पेपर जो मतपत्रिका होती त्या मतपत्रिकेवर जेवढे उमेदवार आहेत त्या उमेदवारापैकी त्याच्या समोरच्या निशाणीवर आपल्याला ठप्पा मारून व्हेरिफिकेशन, वोट व्हेरिफिकेशन स्वतः करण्याचा अधिकार होता मतपत्रिकेमध्ये, की मी दिलेलं जे मत आहे की त्याच उमेदवाराला जाणार आहे. 1000 वेळा मोजा, त्याचा एव्हिडन्स आहे, फिजिकल पुरावा आहे. परंतु गेल्या 20 वर्षात निवडणूक आयोगानं आमच्या मताची चोरी केलेली आहे. निवडणूक आयोग म्हणतो हे हॅक होत नाही, मशीन बरोबर आहे आणि हे देशाला फसवत आहे, थापा मारत आहे. निवडणूक आयोगाला थेट या तुमच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून माझा सवाल आहे, माझं मत कुठं आहे सांग. चोर चुनाव आयोग, माझा वोट कुठं आहे, माझा अधिकार कुठे आहे ते मला दाखव. त्या मशीनमध्ये आकडा आहे, कोणाचा आकडा आहे? बॅलेट पेपरवर एव्हिडन्स होता, माझा पुरावा होता, तो पुरावा आहे कुठे?
आणि तो पुरावा असल्याशिवाय विश्वासार्हता आता निवडणूक आयोगावर राहिली नाही. जरी हे निवडणुकीचा माहोल असला तरी एक देशाला भीती आहे की या मशीनद्वारे आमच्या मताची चोरी होणार आहे आणि ती चोरी थांबायची असेल तर सर्वोच्च न्यायालयाने कुठलीच नोटीस न पाठवता त्यांना संविधान आमचा अधिकार वाचवण्याचे अधिकार आहेत. सर्वोच्च न्यायालयाने बॅलेट पेपर शिवाय दुसरा इतका चांगला सोपा मार्ग लोकशाही वाचवायसाठी दुसरा असूच शकत नाही. हे तंत्र आहे. छोटा मोबाईल आहे आपला, अँड्रॉइड मोबाईल आहे, त्यामध्ये आपण काय म्हणतो ते सकाळी अलाराम वाजवायचा असेल तर त्याला आदेश देतो, तो बरोबर 1 सेकंद उशिरा वाजत नाही, 1 सेकंद अगोदर वाजत नाही. राईट टाइम सकाळी 7चा अलाराम म्हणलं की 7ला वाजतो. कोण माणूस आहे ते घंटी वाजवायमध्ये? त्याला आदेश घेणारा माणूस कोण आहे? हे तंत्र आहे. म्हणून या मशीन मध्ये सुद्धा तंत्र आहे. या तंत्रामुळे इकडचे आकडे तिकडे, तिकडचे आकडे तिकडे, फक्त आकडे आहेत, माझा मताचा अधिकार नाही. म्हणून vote verification EVPT paper trail ते आमच्या हातात दिलं पाहिजे, आम्ही बॉक्समध्ये टाकलं पाहिजे, तरच निष्पक्ष, स्वतंत्र, पारदर्शी निवडणुका होत आहेत, अन्यथा नाही. निवडणूक आयोग आमची फसवणूक करत आहे, ते चोर आहे. आता राहिला प्रश्न गॅरंटीचा. बाबासाहेबांच्या संविधानानं जे गॅरंटी दिली, कोण्या चोरानं गॅरंटी दिली नाही. बाबासाहेबांच्या संविधानामध्ये चोर पकडायचा कायदा आहे, परंतु जे मोदी सरकार मोदी सरकार म्हणून जे देशात 10 वर्षात आलंय, यांनी एक कायदा केला, चोरी करू द्या, तुमचं नाव झाकून ठेवील, तुमचा आकडा झाकून ठेवील, आणि बँकेच्या मार्फत दिवसा दरोडा टाकायचा, चोरी करायचा कायदा केला. करोडो रुपयाची चोरी, 303 सगळे गुंडे. सिनेमातल्या सरकारात आणि आताच्या मोदी सरकारात काय फरक आहे? सिनेमात बघलेला गुंडा, सिनेमात बघलेली पोलीस, सिनेमात बघलेली कायदा सुव्यवस्था, सिनेमातलं सरकार आणि देशातलं सरकार यामध्ये काहीच फरक नाही. हे जर बदलायचं असेल तर मोदी सरकारला 100 फूट गाडावं लागेल आणि भारत सरकार बनवावं लागेल. आणि भारत सरकार बनवायचं असेल तर आपल्या पुढे इंडिया आघाडी, महाविकास आघाडी हाच पर्याय आहे. म्हणून तमाम मतदार बांधवांनी महाविकास आघाडीला साथ द्यावी, महाविकास आघाडीच्या निशाणीवर प्रचंड बहुमताने निवडावं, जेणेकरून निवडणूक आयोगाचा, चुनाव आयोगाच्या चोरीचा धंदा बंद झाला पाहिजे, असं या ठिकाणी मी आवाहन करू शकतो.
महाविकास आघाडीचा लातूर लोकसभा मतदारसंघामधला उमेदवार जाहीर झालेला आहे.
हो.
प्रचार यंत्रणा बी चालू आहे. अशा याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद गटाचे कार्यकर्ते कुठे दिसत नाहीत. तुम्हाला विश्वासात घेत नाहीत का काँग्रेस?
नाही, 100% विश्वासात आहेत. आज आमचं लातूर मतदारसंघ तिसऱ्या टप्प्यात आहे, त्यांचं मतदान 7 मेला आहे. एक उमेदवाराची फेरी झालेली आहे, ते येण्याच्या अगोदर मला फोन होते इथे राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून माझ्याकडे निरोप होता आणि मला सुद्धा बोलवलं होतं, पण मी त्या दिवशी वाशीच्या सुप्रियाताई सुळेंच्या सभेला होतो. त्या दिवशी मला माझे निवडपत्र देण्यात आलं आणि पुन्हा मला बारामती मतदारसंघामध्ये 2 दिवस येण्याचं सुद्धा आदेश देण्यात आलेला आहे. मी तिथे जाणार आहे. आणि लातूर लोकसभेमध्ये सगळीकडे आम्ही चर्चेत आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस सोबत आहे शरद पवार आघाडीला सोडून, कारण शरद पवार साहेबच या आघाडीचे, महाविकास आघाडीचे किंग मेकर आहेत, मुखी आहेत. आणि कोण नेता आहे महाराष्ट्रातला ज्याला एकाला नाव सांगा म्हणावं कृषी मंत्री म्हणून? शरदचंद्र पवार साहेबांना या महाराष्ट्रानं जे द्यायला पाहिजे होतं ते आजपर्यंत दिलं नाही, उलट अन्याय झालाय. पण यावेळेस महाराष्ट्रातली जनता शरद पवार साहेब, उद्धवजी ठाकरे आणि काँग्रेस आघाडी सोबत आहे आणि प्रचंड जनतेमध्ये सुनामी लाट आहे भाजपला पाडण्याची, भाजप विरोधी सुनामी लाट आहे. यावेळेस ते 100 फूट गाडल्याशिवाय राहणार नाहीत, एवढा मला आत्मविश्वास आहे. जनतेने तो यशस्वी करावा असं आवाहन करतो, थांबतो. धन्यवाद.